नमस्कार, S prime news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुण्याच्या संस्कृतीमध्ये आता गँगवार आणि लपड्यांनी मुंडकं वर काढल्याने जगायला आणि शिकायला आलेल्या सामान्य लोकांची वाताहत होताना दिसते. इथे रोजच मुडदे पडू लागल्याने जीवाची किंमत आता शून्य झाल्याचं दिसते. रिक्षा चालकाने प्रेयसीचा गळा आवळून खून केला आणि तिचा मृतदेह रिक्षात ठेवून ही रिक्षा तिच्या आईच्या घरासमोर आणून पार्क केली. शिवानी सोमनाथ सुपेकर वय 28, राहणार वडगाव मावळ ही विवाहित महिला असून मागील काही दिवसांपूर्वी तिच्या पतीचा मृत्यू झाला होता. त्यामुळे ती घरात एकटीच राहत होती. तर विनायक अनिल आवळे वय 35, राहणार काळेवाडी हा वडाप रिक्षा चालवायचा. याच दरम्यान शिवानी आणि विनायक यांच्यात ओळख झाली. त्यामुळे शिवानी ही नेहमीच विनायकच्या रिक्षातून प्रवास करू लागली. यातून या दोघांमध्ये प्रेमाचा धागा गुंफला गेला आणि दोघांची लव्ह स्टोरी सुरू झाली. अशातच विनायकची पत्नी सोडून गेल्याने तोही एकटाच राहत होता. त्यामुळे दोघंही समदुःखी असल्याने दोघांनीही एकत्रित राहण्याचा निर्णय घेतला आणि दोघेही रिलेशनशिपमध्ये राहू लागले. रिलेशनमध्ये राहून केवळ 2च महिने झाले होते. 2 महिन्यातच या लव्ह स्टोरीमध्ये संशयाचं वादळ सुटलं. बुधवारी रात्री या दोघात चारित्र्याच्या संशयातून चोराचे भांडण सुरू झाले आणि दोघांनी एकमेकाच्या जीवनातील कमजोरीला हात घातला आणि विनायकचा राग अनावर झाला. कोणताही विचार न करता त्याने रागाच्या भरात शिवानीचा थेट गळाच आवळला. काही क्षणातच तिची धडपड बंद झाली. विनायकच्या रागाचा पारा खाली उतरला, पण प्रेयसीचा जीव गेला. त्याने लगेच बी प्लॅन बनवला आणि तिच्या खुनात अडकू नये यासाठी शिवानीचा मृतदेह रिक्षातच घातला आणि रिक्षा थेट तिच्या आईच्या घरासमोर नेऊन पार्क केली. हाच त्याच्या गुन्ह्यातील पुराव्याचा प्रमुख धागा होता. या घटनेनंतर सकाळी स्थानिक लोकांनी शिवानीचा मृतदेह पाहून तिच्या आईला बोलावले, तेव्हा हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला.